शेगाव दुमाला येथील प्रमुख रस्त्यावरचे अतिक्रमण पोलिसांनी काढले. सोलापूर, टेंभुर्णी, कुर्डवाडी व तिरे या मार्गी अनेक भाविक आषाढी यात्रेच्या सोहळ्यासाठी पंढरपुरात दाखल होतात. यामुळे शेगाव दुमाला येथील प्रमुख रस्त्यावर अतिक्रमण हटाव मोहीम पोलीस प्रशासनाने केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी दिली. पंढरपूर येथे आषाढी सोहळ्यासाठी आलेले अनेक भाविक भक्त दिंड्यांसह 65 एकर परिसरात राहतात. तसेच शेगाव दुमाला हे गाव नदीपलीकडे असल्याने त्या परिसरात अनेक मठ आहेत. या मठामध्ये हजारो भाविक राहतात. यामुळे सोलापूर, कुर्डवाडी व तिरे या मार्गी अनेक भाविक पंढरपुरात दाखल होतात. येथील रस्त्यावर भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यामध्ये पायी चालणाऱ्या भाविकांचा अधिक समावेश असतो. तसेच हे भाविक चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करण्यासाठी देखील जातात. यामुळे रस्त्यावर सतत गर्दी असते. परिणामी रस्त्याच्या आजूबाजूला अनेक दुकानदार रस्त्यावर दुकाने मांडतात. यामुळे रस्ता अरुंद होतो. याचा भाविकांना ये जा करताना त्रास होतो. यामुळे या ठिकाणी कोणत्याही अनुसूचित प्रकार घडू नये. ग्रामसेवकांचे पथक व नगरपालिकेचे अतिक्रमण विरोधी पथकासोबत 65 एकर चौक ते 3 रस्ता चौक रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्याने काढले आहे. यामुळे भाविकांना गर्दीतूनही ये जा करणे अधिक सोयीचे होणार आहे. रस्त्याच्या बाजूला व रस्त्यावर दुकाने मांडून व्यापाऱ्यांनी व्यवसाय करू नये. रस्त्यावर व्यवसाय केल्याने भाविकांना चालण्यासाठी रस्ता शिल्लक राहत नाही. यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. यामुळे चंद्रभागा नदीपासून ते शेगाव दुमाला चौकापर्यंत अतिक्रमण काढण्यात आले आहे, असे पोलीस निरीक्षक मुजावर यांनी सह्याद्रीशी बोलताना सांगितले.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.